Hello friends, welcome to Madhumalti Foods. आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत आणि खमंग सुरमई तवा फ्राय. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला तीन सुरमईचे काप स्वच्छ धुवून साफ करून घेतलेत. आता त्यावर मीठ, हळद आणि लिंबाचा रस दोन्ही बाजूनी लावून घेतलाय. मिक्सर जारमध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर आणि लिंबाचा रस टाकून हे सगळं बारीक वाटून घेतले. आता वाटलेल्या पेस्टमध्ये घातलाय किचन किंग मसाला आणि चाट मसाला. हिरवी मिरची आधीच आहे म्हणून लाल मिरची पावडर टाळले. तुम्हाला हवे असेल तर लाल मिरची पावडर घालू शकता. थोडं मीठ घालून हे मिश्रण चांगलं मिक्स केले. हे मसाले सुरमईच्या दोन्ही बाजूनी मस्तपणे लावून घेतले. आणि मग फ्रीजमध्ये तीस मिनिटं मॅरिनेशनसाठी ठेवले. आता कोटिंगसाठी एक कप रवा आणि अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलं. त्यात मीठ आणि थोडंसं लाल मिरची पावडर घालून मिक्स केले. मॅरिनेट केलेले फिशचे तुकडे या मिश्रणात हलक्या हाताने दाबून छान कोट घे कोट करून घेतले आणि जास्तीचा रवा काढून टाकला. तवा गरम केला, त्यावर थोडं तेल घातलं आणि मीडियम गॅसवर सहा सात मिनटं फिश दोन्ही बाजूनी छान खरपूस आणि क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलं. झणझणीत सुरमई तवा फ्राय तयार आहे. चला तर मग प्लेटिंग करूया. हिरवी चटणी, मसाला कांदा आणि लिंबाची स्लाइस सोबत सुरमई सर्व करा. किती क्रिस्पी झालाय तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.